रामकृष्ण हरी मंडळी, आज पुन्हा एका खोल प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत की जी काही त्रिमूर्ती आपल्याला सांगितली जाते किंवा त्रिदेव सांगितले, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, तर याच्यापैकी ब्रह्मा हा खरंच देव आहे का? मग जर देव असेल तर मग त्याची पूजा का केली जात नाही? तर याच्यामधला जो काही सूक्ष्म फरक असेल तर तो फरक समजून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तेव्हा या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करा, आवडले तर इतरांना शेअर करा, लाईक करा. आता पहिल्यांदा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की देव म्हणजे काय, पूजा म्हणजे काय, आणि ब्रह्मा हा त्रिमूर्तीतील एक देव असेल तर मग भारतभर त्याची मंदिरं का नाहीत? आणि आज आपण हा प्रश्न भीती न बाळगता पण श्रद्धा जपत एकमेकांना विचारणार आहोत. आता ब्रह्मा हे नेमके कोण आहेत, देव आहे की देवाची संकल्पना, हे पहिल्यांदा आपण समजून घेतलं पाहिजे की हिंदू पुराण परंपरेनुसार ब्रह्मा यांना सृष्टीकर्ता मानलं जातं, विष्णू हे जे आहेत तर यांना पालनहार किंवा पालनकर्ता मानलं जातं, आणि जे काही महेश किंवा ज्याला महादेव म्हणतो आपण किंवा शिवतत्व म्हणतो तर त्या शिवाला संहारकर्ता असं म्हटलं जातं. उत्पत्ती आणि ऱ्हास हा एक सृष्टीचा, निसर्गाचा नियम आहे आणि या नियमानुसारच ही सृष्टीचक्र चालत असतं. आणि ब्रह्मा, विष्णू, महेश याला आपण त्रिमूर्ती संकल्पना असं मानतो. पण इथं एक छोटासा फरक आहे की ब्रह्मा म्हणजे ब्रह्मा आणि ब्रह्म हे एक नाहीत, तर ब्रह्म हे निर्गुण आहे, निराकार आहे आणि अंतिम सत्य आहे. तर ब्रह्मा हा पुराणातील सृष्टी निर्मितीचा एक व्यक्तिरेखा आहे, मग ज्याला आपल्याला काल्पनिक व्यक्तिरेखा असंही म्हणता येईल. म्हणजेच ब्रह्मा हा परमसत्य नाही, तर पुराणकथामधील हा एक कार्यकारी पात्र आहे असं मानायला हरकत नाही. मग ब्रह्मा देव का मानला जातो हाही प्रश्न काहींच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर त्याचं उत्तर असं देता येईल की पुराणामध्ये आहे पण उपासनेमध्ये ब्रह्माला कुठलंही स्थान नाही. मग भारतीय उपासना परंपरेमध्ये देव तोच मानला जातो की जो भक्ताशी नातं जोडतो, जो करुणा दाखवतो, साधना भक्ती मोक्षाचा मार्ग दाखवतो, त्यालाच आपण देव मानण्याची परंपरा आहे. आणि ब्रह्मा या कसोट्यावर कुठेच बसत नाही. म्हणून ना तो भक्तवत्सल आहे, ना तो अवतार घेतो, ना तो लोककल्याणासाठी संघर्ष करतो. म्हणून ब्रह्माला देव म्हणून स्थान मिळत नाही. आता ब्रह्माची पूजा का केली जात नाही, तर पुराण कथांची जी काही चिकित्सा सांगितली जाते तर त्याच्यामध्ये पुराणामध्ये याची कारणं दिलेली आहेत की ती की सरस्वतीचा शाप, एक कथा सांगितली जाते की एक यज्ञ पूर्ण व्हावा, वेळेवर पूर्ण व्हावा म्हणून ब्रह्माने सरस्वतीऐवजी दुसऱ्याच स्त्रीशी विवाह केला, म्हणून सरस्वतीने शाप दिला की तुझी पूजा कोणीच करणार नाही. पण प्रश्न असा आहे की एवढ्या मोठ्या धार्मिक परंपरेचा पाया एका कौटुंबिक वादावर आधारलेला असू शकतो का? तर हा प्रश्न कुठेतरी पुन्हा एकदा अंतर्मनाला विचार करायला लावणारा आहे. म्हणजेच ब्रह्माचा जो काही अहंकार आहे तर तो काही पुराणामध्ये ब्रह्मा स्वतःला सर्वोच्च समजतो, तर शिव आणि विष्णूशी स्पर्धा करतो. आणि भारतीय अध्यात्मात एक नियम असा आहे की जिथे अहंकार निर्माण होतो तिथे देवत्व नसतं किंवा देवत्व संपतं आणि मग कुठल्याही उपासनेमध्ये अहंकाराला कुठलंही स्थान नाही, मग ते संत विचार असो की कर्मकांडाचे विचार असो. म्हणून ब्रह्मा या ठिकाणी पूजनीय राहत नाही, तर तो एका कथानायक. आता मग ब्रह्माची मंदिरं का नाहीत, तर यामागचं नेमकं ऐतिहासिक वास्तव काय आहे? तर भारतभर हजारो वर्षाचा धार्मिक इतिहास आहे. विष्णूची मंदिरं आहेत, शिवाची हजारो लाखो मंदिरं आहेत, महादेवाची, देवीची असंख्य शक्तिपीठं आहेत, वेगवेगळ्या देवदेवतांची मंदिरं आहेत. आणि मग ब्रह्माची एक प्रमुख मंदिर फक्त पुष्कर राजस्थान या ठिकाणी आहे. मग इतर ठिकाणी ब्रह्माची मंदिरं का नाहीत किंवा ब्रह्माची पूजा का केली जात नाही, तर याचं कारण पुराण नव्हे तर लोकमान्यता आहे. कारण पुराणामध्ये ब्रह्माचं स्थान दिलेलं आहे, मात्र लोकमान्यतेमध्ये ब्रह्माला कुठलंही स्थान दिलेलं नाही किंवा ब्रह्माला स्वीकारलेलं नाही. असंही म्हणायला हरकत नसावी की लोकांनी ज्यांच्याशी नातं जोडलं त्यालाच देव मानलं गेलं, अशी आपली एक परंपरा आहे. मग ब्रह्म फक्त कथानक आहे का किंवा ब्रह्म हे केवळ कथानकापुरतं आहे का? तर बऱ्याच अभ्यासकांच्या मते ब्रह्मा म्हणजे सृष्टीची एक वैज्ञानिक कल्पना आहे, मानवी बौद्धिक निर्मिती आहे किंवा उत्पत्ती समजण्यासाठी किंवा उत्पत्ती नेमकी कशी झाली हे समजून घेण्यासाठी एक निर्मिती केलेली एक व्यक्तिरेखा आहे. मग ब्रह्माला इथं देव म्हणून कुठलंही स्थान मिळत नाही. सूर्य रथावर बसतो ही एक कथा आहे, पण सूर्य ऊर्जा आहे हेच खरं अंतिम सत्य आहे. कारण सूर्य रथावर बसून मार्गक्रमण करतो ही एक काल्पनिक कथा असू शकते, मात्र सूर्य हे एक प्रचंड ऊर्जेचा स्रोत आहे हे एक अंतिम सत्य आहे. आणि म्हणून ब्रह्मा म्हणजे निर्मितीचा गोष्ट आहे, देव नाही, हे असं मानलं जातं. आता भारतीय तत्त्वज्ञान इथपर्यंतच थांबत नाही, तर उपनिषदामध्ये सांगितलं जातं की अहम ब्रह्मास्मी, देव बाहेर नाही तर आतमध्ये आहे. म्हणजेच देव मूर्तीत नाही, देव कथेत नाही, देव बाजारात नाही, देव कुठे आहे तर देव विवेकात आहे, देव करुणेत आहे, देव सत्यात आहे, देव शोधात आहे, सत्याच्या शोधात आहे.
आणि मग याचा निष्कर्ष काय निघतो, तर प्रश्न विचारणं म्हणजेच देवाला प्रश्न विचारणं हे कधीही पाप ठरत नाही. म्हणूनच आमच्या जनाबाई ह्या एक अडाणी निरक्षर संत असूनही देवाला प्रश्न विचारण्याचं धाडस करतात, देवाला निष्ठुर म्हणण्याचं धाडस करतात की देवा तू पापी आहेस, तू आमच्या निरापराध बळीला पाताळामध्ये धाडलं कुठलाही त्याचा दोष नसताना. आमचे चोखामेळासुद्धा देवाला प्रश्न विचारतात की धाव घे विठुराया आता चालू नको मंद, किंवा तुकाराम महाराजसुद्धा देवाला प्रश्न विचारण्याचं धाडस करतात. आणि मग प्रश्न विचारणं म्हणजेच देवद्रोह नाही, तर तो भारतीय परंपरेचा, संत परंपरेचा एक आत्मा आहे. आणि मग जर तुम्हालाही वाटत असेल की धर्म समजून घ्यायला हवा, तर अंधपणे नाही तर तो डोळसपणे स्वीकारला पाहिजे, त्याची चिकित्सा केली पाहिजे आणि मग तो समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. देव मानणे म्हणजेच अंधश्रद्धा आणि देवाला मान न मानता देवाला समजून घेण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच हीच खरी श्रद्धा आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.